सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांचं महापुरामुळे मोठं नुकसान झालंय. अशा परिस्थितीत मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली नुकसान भरपाईची मदत दिवाळीत दोन दिवसांवर आलेली असताना देखील प्रत्यक्षात शेतकऱ्यांना सरकारची मदत मिळालेली नाही. ती तातडीनं मिळावी, अन्यथा शेतकऱ्यांसाठी सरकारनं केलेली फसवी घोषणा म्हणावी लागेल, अशी टीका आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. शंभू साठे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनात शेतकरी बहुसंख्येनं सहभागी झाले होते.
तुमचं स्वागत करतो. आपल्या विविध मागण्यासाठी आज तहसील कार्यालयावर आपण भव्य मोर्चा आयोजित केलं. त्याला चिचगाव टेकडीची लोक आणि उपराय बुद्रुक हे दोन महत्वाच्या मागण्या आहेत आपल्या, आणि सरकारने आपल्याला फसवेगिरी केलेली आहे. आज आपल्याला एकट्री पहिल्यांदा आम्ही त्या दिवशी माढ्यात रस्ता रोको केला, त्यावेळेस निधी जाहीर केला आणि परत फसवून त्यांनी हेक्टर वाढवून कमी निधी केला. हेक्टर कुणाचा आमचं ते हेक्टर नाही ना, ही मोठ्या दरदाकर शेतकऱ्यांची जास्त शेती असते, त्यांना फायदा व्हावा कुठं तर म्हणून त्यांनी ती हेक्टर वाढवलं, पण गोरगरिबाचं या शेतकऱ्यांचं नुकसान केलं. या अगोदर सांगतो त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आणि शासनाला आमच्या मागण्या आहे, तुम्ही पंचनामा तुम्हीच म्हणतो पुढे सरसकट पंचनामा घ्या, आणि परत तिथं आले की शेतकऱ्याला ही पीक नाही, तुझं ती पीक नाही, म्हणजे शेतकऱ्याला वारंवार कुठंतरी फसवेगिरी शासन सुद्धा आम्ही शासनाला आरोप करतो. कारण तुम्ही आमचं पंचनामा करता आणि आज उपाय बुद्रुक बघितलं असेल, इतक्या जणांची यादी नाव होती आणि मीच नाव आले ती. मग साहेब कुणी केलं याच्यावर?